ABK news 24, आवाज जनतेचा.
तालुक्यातील भर जहागीर येथील भारद्व महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये वीरशैव भारद्वाज महिला भजनी मंडळाच्या वतीने संत शिरोमणी मन्मथ स्वामी जयंतीनिमित्त गेल्या 7 दिवसांपासून सुरू असलेल्या ग्रंथराज परमरस्य पारायण सोहळ्याची सांगता रविवारी 2 फेब्रुवारी रोजी उत्साहात संपन्न झाली. यावेळी भजन आणि पाळणा गायन आदी कार्यक्रमांची रेलचेल होती. 16व्या शतकातील वीरशैव संत परंपरेतील थोर संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांच्या 467वी जयंतीनिमित्त वीरशैव भारद्वाज भजनी महिला मंडळातर्फे हा पारायण सोहळा आणि जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आदी अनेक कार्यक्रम घेण्यात आले. 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 12 वाजता संत शिरोमणी मन्मथ स्वामी माऊलींचा जन्मोत्सव अत्यंत भक्तिपूर्ण आणि उत्साहात संपन्न झाला. यावेळी भजन, पाळणा गायन आदी कार्यक्रम घेण्यात आले. ग्रंथराज परमहंस पारायण सोहळा तसेच जयंती उत्सव सोहळा कार्यक्रम यशस्वीतेसाठी महिला भजनी मंडळांचे अध्यक्ष सौ शिवकन्या सुधाकर आकमार, श्रद्धा काष्टे, जयश्री कीर्तनकार, अर्चना पतवार, शीतल महाजन, आरती काष्टे, कल्पना काष्टे, जयश्री काष्टे, गंगाबाई महाजन, दुर्गा कोतीवार, शुभांगी अकले, उज्ज्वला अकले, रेणुका महाजन, सुवर्णा जिरवणकर, चित्रा चौरे, सरस्वती काष्टे, नीताबाई अकमार, वर्षा चौरे, लिंगायत समाजाचे गुरु ज्योतिषाचार्य शंकर स्वामी यांच्या हस्ते पूजा अर्चा करण्यात आली. दुपारी 1 वाजल्यापासून महाप्रसादाला प्रारंभ करण्यात आला. प्रतिनिधी रामेश्वर रंजवे, भोकरखेड.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.